हाय, गुड मॉर्निंग. मी निकिता. मी स्वयंपाकाचे कामं करते. तुम्ही सगळ्यांना इतकं चांगलं सपोर्ट करताय, मला बी चांगलं सपोर्ट करा यूट्यूब चॅनलला माझ्या छानपैकी असं. आणि बघू शकता मी आलेली आहे पहिल्या कामावर. मस्तपैकी भरल्या vangyachi bhaji बनवलेली आहे, आलू टाकून मस्त खूपच छान. आणि कढी इतकी आवडती छोट्या मुलगीला त्या दिदीच्या. छानपैकी असं राईस बनवलेलं मी, 2 खिरा स्लाईस करून दिलेले आहे. खूप छान असं फुलके बनवलेले मी 6 मस्तपैकी असं बघू शकता तूप लावून मस्तपैकी छानपैकी 2 टिफिन पॅक केलेले आहे. किचन व्यवस्थित असं स्वच्छ क्लीन केलेलं आहे. आलेली आहे दुसऱ्या कामावर. दुसऱ्या कामावर भेंडी टमाटर फ्राय बनवले, इतकी छान लागते ही भाजी, खूपच चविष्ट. आणि 6 फुलके बनवलेले इकडं मस्तपैकी बघू शकता. इकडं तूप चालत नाहीये. आणि सँडविच बनवायसाठी साहित्य तयार करून दिले, किचन क्लीन केलेले आहे. आलेले तिसऱ्या कामावर. तिसऱ्या कामावर 2 नाचणीचे फुलके बनवलेले आणि 5 गोबीचे पराठे बनवलेले, 2 बाजरीच्या पिठाचे आणि 3 गव्हाच्या पिठाचे. आणि छानपैकी अरबीची सुकी ड्राय भाजी बनवलेली आहे फ्राय करून आणि दाल तडका बनवला. किचन क्लीन केलेलं आहे, झालेलं आहे इकडचं. निघाले माझ्या घरी. प्लीज प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागले की माझ्या यूट्यूब चॅनलला खूप सपोर्ट करा.